आता बैठक होईल, प्रेस होईल, काय काय नियोजन आहे?
अधिवेशन फार अल्प कालावधीसाठी आहे आणि खरं तर एक मला वाटतं की नागपूरला परंपरेनुसार किमान 4 आठवड्याचं अधिवेशन होण्याची अपेक्षा होती. ठीक आहे, आपण अनेक वेळा 2 आठवड्याचं केलेलं, पण आज जे अधिवेशन आहे ते एक दिवस शोक संवेदना व्यक्त करण्यामध्ये जाईल, शोकप्रस्ताव, आणि 4 दिवस एकूण कामकाजासाठी शिल्लक आहेत. त्यामध्ये विशेष करून राज्यपालाच्या अभिभाषणावर चर्चा आणि बिलावर चर्चा हा मुख्यत्वे या अधिवेशनाचा सरकारचा हेतू दिसतो आहे. आणि त्याच्या पलीकडे जाऊन लक्षवेधी वगैरे काय वेळेवर त्याचं उत्तर येणारच नाही, कारण लक्षवेधी दिली पण ते त्याचं उत्तर येणार नाही. एक अंतिम आठवडा आम्ही आता मागणी करतो आहोत की त्याच्यावर चर्चा व्हावी. अंतिम आठवडा प्रस्तावावर तो गुरुवारला घ्यावा, म्हणजे 2 दिवस आम्हाला मिळू शकतील. ही चर्चा आम्हाला करायची आहे आणि विधान परिषदेमध्ये सुद्धा ते होईल. एकूणच राज्यामध्ये आत्ता जी एकूण परिस्थिती आहे, म्हणजे काल आपण सगळ्यांनी पाहिलं की महाराष्ट्रामध्ये आरोग्य खात्याचं संपूर्ण अस्तित्वहीन असं ते आरोग्य खातं झाल्याचं आता सगळं दिसलं आहे. हिंगोलीमध्ये जवळपास 42 महिलांना ऑपरेशननंतर खाली झोपवलं जातं, हे एक दुर्दैव आहे, या एकूणच राज्याचं दुर्दैव असं मी मानतो. यामध्ये झालेलं परभणीची सगळी घटना आहे ती फार महत्त्वाची घटना आहे की संविधान स्तंभाचं त्याला विडंबना करणं आणि आपण एकीकडे काल धानावर.